नंतर ही मका कोणी कापली?
गणपतची मुलगी प्रीतम गणपत नेहरकर आणि मीनाबाई गणपत नेहरकर.
बरं, त्यांनी कापली काय पुरावा?
पुरावा आहे ना आमचा. परवाच्या दिवशीच भांडण झाले आणि त्यांनी आम्हाला म्हटले पण होते का तुमची मका तोडू का आम्ही, असे म्हटले होते आम्हाला.
हं.
मग मग आम्हाला शंभर शंभर टक्के संशयच आहे, त्यांनीच तोडलेली आहे.
मग त्यांना विचारलं नाही का बाबा तुम्हीच तोडली का म्हणून?
विचारलं त्यांना, विचारलं आत्ता आम्ही शिवीगाळ पण केली का तुम्ही कोणी मका तोडली, आम्ही शिवीगाळ पण केली थोडीशी, पण ते म्हटले आम्ही तोडली नाही.
झोप राहते.
आता जाणून बुजून ते खोटं बोलतायत आणि नळ्या पण तोडलेल्या आहे.
नळे सुद्धा तोडले
पहा,
पण त्यांनी तोडले असं तुम्ही तर काय पाहिलेलं नाही.
त्यांनीच तोडली.
पाहिलं नाही, आम्हाला म्हटले होते मका तोडू का,
शेप मका त्यांनीच तोडली, मी सांगते साहेब.
हा त्यांनीच तोडली.
मावशी तुम्ही पाहिले का?
साहेब मी सांगते मका त्यांनीच तोडली.
अहो तुम्ही पाहिले का?
पायाची वार्ता नाही. परवा दिवशी मका त्यांनीच तोडली, ते शिवाय म्हणले तुमची मका तोडू का?
आम्हाला म्हटले होते ना मका तोडतो म्हणून.
अच्छा म्हटले होते, पण तर त्याचा काय तुमच्याकडं असं म्हटल्याचा काय पुरावा आहे का?
हा, आम्हाला म्हटले होते की मका तोडू का तुमची आम्ही, हा पुरावा नाही, पुरावा
पुरावाच आहे
अच्छा बरं, आता तुमचं काय म्हणणं आहे आता?
नाही. परंतु आमचं म्हणणं आहे, यांनी आमची नुकसान केली, आम्ही आजपर्यंत कोणतीही त्यांची नुकसान केलेली नाही. फक्त आम्ही ऊसतोड अडवत होतो, आमचा सातबारा त्याच्यामध्ये आहे म्हणून आम्ही ऊसतोड करून देत नव्हतो.
कुठली ऊसतोड?
हे बघा ही.
गणपत नेहरकर यांची ऊसतोड आम्ही करून देत नव्हतो. त्याच्यामध्ये गणपत रामभाऊ नेहरकर
गणपत पूर्ण नाव काय? अच्छा, म्हणजे ती ऊस तोडून देत नव्हती तुम्ही का?
आम्ही ऊस तोडून देत नव्हतो.
का तोडून देत नाही?
त्याला कारण असं आहे की त्यांनी आमचं एक त्यांनी आम्हाला एक जमीन खरेदी दिली होती दीड एकर. संदीप गणपत संदीप केरभाऊ नेहरकर आणि बाबाजी नामदेव नेहरकर यांना दीड एकर जमीन खरेदी दिली होती.
बर. हं.
त्यापोटी आम्ही त्यांना काही पैसे दिले होते.
बर.
त्या पैसे दिल्यानंतर ते आमच्याकडे सगळी रक्कम कॅश मागत होती. आम्ही ते कॅश न देता आम्ही गुलाब शेठ नेहरकर यांच्याशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर गुलाब शेठ म्हणले आम्ही तुम्ही काय पूर्ण पैसे त्यांच्याकडे देऊ नका, कॅश रक्कम मागतायत म्हणून, तर तुम्ही ती पैसे माझ्याकडे ठेवा, मी त्यांना सांगतो का पैसे माझ्याकडे आलेले आहेत, नंतर तुम्ही मग तो व्यवहार पूर्ण करा. तिथे गेल्यानंतर व्यवहार करण्यासाठी गेलो असता रजिस्टर ऑफिसला गेलो, तिथे संभाषण झालं गुलाब शेठचं आमचं. नंतर रजिस्टर ऑफिसला गेलो. रजिस्टर ऑफिसला गेल्यानंतर साडेचार वाजले होते. रजिस्टर ऑफिसची माणसं कर्मचारी म्हटले की आता पाच वाजता सुट्टी होती, त्यामुळं आता दोन तीन कस्टमर पेंडिंग आहेत, त्यामुळं आता व्यवहार होऊ शकत नाही, तुम्ही उद्या सकाळी या आणि तो व्यवहार आपण सकाळीच पहिल्या नंबरला तुमचा पूर्ण करू. त्याला आता सहा वर्ष झाली. सहा वर्ष झाले तर नंतर ते दुसऱ्या दिवशी आम्ही दहा वाजता जाऊन तिथं बसलो, हे कोणीही मंडळी तिथं आलेली नाही. मग आमचे पैसे पण पाच सहा वर्ष लटाकलेत. ते तो त्या दिवसापासून यांनी आमच्याशी व्यवहार पण केलेला नाही. परंतु यांनी संदीप संदीप आणि बाबाजी आम्हाला दोघांनाही पण ताबा दिला. त्या मोबदल्यामध्ये आम्हाला आता जमिनीचा ताबा दिला. ताबा दिल्यानंतर आम्ही एक वर्ष तरकारी काढली, दो एक दोन वर्ष तरकारी काढली. तरकारीनंतर आम्ही त्याच्यामध्ये कंटाळून, रान थोडंसं उपलट असल्यामुळं आम्ही त्याला कंटाळून आम्ही त्याच्यामध्ये ऊस लावला. ऊस लावल्यानंतर तोपर्यंत कुणी काही म्हटलं नाही. नंतर आम्ही मशागत केली, ऊस तोडणीला आला. आम्ही आमच्या नावावरती सातबारा नसल्यामुळे आम्ही सातबारा आमच्या स्वतःचा सातबारा देऊन भीमाशंकर या कारखान्याला ऊसतोड केली. ऊसतोड केली असता दुसऱ्या दिवशी सकाळीच जाऊन कारखान्यावरती गणपत रामभाऊ नेरकर हा सकाळीच उद्या दुसऱ्या दिवशी कारखान्यावरती जाऊन बसला.
नाही, ठीक आहे, ते बाकी तुमचं काय असेल ते.
हां
आता ही जी मका तोडली ही त्यांनी तोडली, तुमच्याकडे पुरावा नाही.
हां हां पण पूर्ण संभाषण ऐकू द्या ना साहेब, नेमका
तुमचं न- सातबारा कोणाच्या नावावर आहे?
समोरच आहे,
त्या गोष्टीला अनुसरून हा विषय आहे.
बरं, काय
इकडले समोरच आहे नाही, इथेच राहतात ना.
हा तर विषय असा आहे की ऊस तोड केल्यानंतर गणपत नेरकरनी दुसऱ्या दिवशी आमचा कारखान्यावरती जाऊन ऊस अडवला की आमचा ऊस आहे, सातबारा पेमेंट अडवलं, सातबारा माझा आहे, ऊस माझा आहे,
पेमेंट अडवलं, पेमेंट अडवलं.
वर्षभर
परंतु त्यांनी छुपेगिरीनी नोंद केली, सातबाऱ्यावरती नोंद केली तिथं भीमाशंकरला. मग भीमाशंकर कारखान्याने एक वर्ष पेमेंट स्थगित ठेवलं. आम्हाला सांगितलं की पंचवीस हजार रुपये डिपॉझिट भरा, डिपॉझिट भरला भरलं तरच तुमचा त्यांचं पेमेंट अडू शकतं, कारण आमचाही सातबारा त्यांच्या सातबाऱ्यामध्ये असल्यामुळे आम्ही त्यांचा ऊस अडवला. आणि परंतु भीमाशंकर कारखान्याने एक वर्षानंतर त्यांना पेमेंट अदा केलं, त्यांचं पण केलं, आमचं पण केलं. त्यावेळेस आम्हाला आमचा कारखान्याला पण सवाल आहे, तुम्ही पेमेंट कसं अदा केलं, दोन्ही पेमेंट का स्थगित ठेवलं नाही, कोणाच्या सांगण्यावरून ह्या कोणाच्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून पेमेंट काढलं, याची आम्हाला थोडीशी माहिती हवी. त्यानुसार आम्ही आमचा सातबारा असल्यामुळं गणपत रामभाऊ नेरकर यांचा ऊस आम्ही अडवत होतो.
पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन
पोलीस स्टेशनला याच्या आधी चार पाच वेळा कंप्लेंट झालेल्या आहेत.
त्यांनी आडाच नाही
आणि मला आता एक सांगा दादा,
आमचा मुद्दा एक आहे, ऐका, आमचा मुद्दा एक आहे, यांनी यांचा ऊस तोडावा, आमचं पेमेंट ऊसाचं गेलेलं आम्हाला मिळावं आणि मग यांनी यांचा ऊस तोडावा.
आता मका ज्या वावरात आहे ते वावर कोणाच्या नावावर आहे?
हां, हे बाबाजी नामदेव नेरकर मी स्वतः आहे, स्वतःच्या नावावरती आहे.
स्वतःच्या नावावर आहे. आता जे ऊस तोडणी चालू आहे ते क्षेत्र कोणाच्या नावावर आहे?
हां, आमच्या मामांच्या नावावरती आणि आमच्या आईच्या नावावरती आहे. आई
मावशी, तुमच्या नावावर सातबारा आहे का?
माझ्या नावावर सातबारा आहे.
मग ते तोडतंय कोण?
ते तोडते ते ते तोडतात ना, आम्ही तोडून देत नाही.
मग तुम्ही रोखला का?
हां, रोखलाय.
आम्ही रोखलंय.
का बरं रोखला?
का रोखलं तर खालचं आमचं पेमेंट रोखवलं त्यांनी, म्हणून आम्ही हे रोखवलंय.
अच्छा,
व्यवहार तो
हां
तिकडचं पेमेंट रोखवलं म्हणून.
हा,
हां तिकडचं पेमेंट आमचं आम्ही सांगतोय, आमचं पेमेंट आम्हाला द्या, आम्ही कष्ट केलंय, तुम्ही कष्ट केलेत, तुमचं पेमेंट तुम्हाला जाऊ द्या, आमचं पेमेंट आम्हाला मिळू द्या.
दोन्ही कारखाने नेत नाही.
आणि राहिला विषय जमिनीचा, सहा वर्ष तुम्ही जमिनीचा व्यवहार केला नाही, तुम्ही तुमचे पैसे आमचे आम्हाला द्या, आमचे पैसे आम्हाला द्या, तुमची जमीन तुमच्या ताब्यात घ्या.
आता ते ते ऊस कोण तोडतंय आता?
गणपत रामभाऊ नेरकरची
गुराळा आले,
नाही नाही, हां, म्हणजे कुठे पाठवतात ते?
मंडळी आणि प्रीतम ते कुठं पाठवतात आम्हाला माहीत नाही. आम्ही कारखान्याला सुद्धा अर्ज देऊन अडवण्याचा प्रयत्न केला.
कुठल्या कारखान्याला?
परवाच्या भीमा विघ्नहरला पण एक ऊस गेला, त्यावेळेस पण अडवला होता. गुलाब शेटनी मध्यस्थी केली का आपण तो विषय मिटू आणि जो ऊस तो जाऊ द्या, आपण तो विषय मार्गी लावू.
जाऊ दे,
पण गुलाब शेठ नेरकर यांनी सुद्धा त्याच्यावरती कोणताही मार्ग काढलेला नाही.
तो देऊ
परंतु ह्या जमिनीचा ते म्हणतात आम्हाला व्यवहार करायचा आहे, आमची जी जमीन याच्यामध्ये आहे, आम्ही म्हटलं तो व्यवहार तुम्ही करून घ्या, आम्ही आमच्या आईची सही द्यायला तयार आहोत, मिटून
मिटून नाही घेऊ
आता ऊस तोडतंय त्यांचं नाव काय?
घ्यायला तयार आहोत. गणपत रामभाऊ नेरकर
ते राहायला कुठे आहेत?
हे काय हे काय राहत.
इथंच समोर राहिला.
ठीक आहे, मी त्यांचं पण म्हणणं घेणार, बातमी एकतर्फी होणार नाही.
हां हां चालेल, काय हरकत नाही.
असल्यामुळेच आम्ही
झाले आम्हाला त्रास देते.
ऐका, परवाच्या दिवशी त्यांनी आमची बाचाबाच झाल्यानंतर प्रीतम गणपत भिसे प्रीतम गणपत नेहरकर या व्यक्तीने मला ऊसाने मारलं आणि मीनाबाई गणपत नेहरकर यांनी कोयत्यानी, या बघा माझ्या हातावरती वार आहे, तिथं मी पोलीस स्टेशनला पण सांगितलं, सरकारी दवाखान्यामधले मेडिकल सर्टिफिकेट पण मी घेतलेलं आहे,
त्यांची मुलगी गाडी गाडी
तर काय कंप्लेंट केली का?
मोटार कंप्लेंट केलेली आहे.
कंप्लेंट पण केली.
आणि सतीश नेहरकर यांची मोटारसायकलची काच आणि खोबडी त्या प्रीतम गणपत नेहरकर या व्यक्तींनी कोयत्यानी फोडलेली आहे.
हे सुद्धा
सतीश नेरकर कोण आहेत?
सतीश नेहरकर आमचेच भाऊ आहेत, माजी सरपंच सतीश नेहरकर.
मा माजी सरपंच.
मग ते पोलीस कंप्लेंट केली असेल ना?
हो.
पोलीस कंप्लेंट केलेली आहे.
बरं, ठीक आहे.
तर आम्हाला
प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे अं,
हे समोर आहे
आम्हाला या मकाची नुकसान भरपाई मिळावी आणि आम्ही त्यांचं कोणत्याही प्रकारचं नुकसान केलेलं नाही
कर्मचारी ते तोडायला आणतो.
फक्त रोखवले रोखवले
किंवा आम्ही स्वतः ऊस तोडलेला नाही. आणि जर आम्हाला याची भरपाई मिळत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं पुन्हा त्यांच्या क्षेत्रामध्ये जाऊन आम्ही त्यांचा ऊस तोडणार आहोत.
रोखले बा.
आम्हाला आमचं न्याय पाहिजे.
तर आम्हाला कोणाचंही ऑब्जेक्शन नाही. आमच्या सातबाऱ्यामधील आम्ही ऊस तोडतोय तरीसुद्धा आम्हाला त्यांची नुकसान करायची नाही आहे.
आणि हे घरासमोर घरासमोर म्हणून
त्यांनी आमची नुकसान केली, यांच्यावर कारवाई व्हावी आणि आमची नुकसान भरपाई आम्हाला मिळावी ही आमची विनंती आहे.
या बाजूने या बाजूने तिकडे तोडलं,
आमचं असं म्हणणं आहे का त्यांनी आमचं पेरमेंट रोखवलं ना, रोखवलंय
आम्हाला तीन वर्ष झाले
या बाजूने तोडले सांग ना त्यांना घरासमोर म्हणते बोलता येत नाही त्यांना.
का म्हणून आम्ही हा ऊस रोखवलाय. आमचं पेरमेंट ते खालच्या ऊसाचं द्यावा, त्यांची ऊस त्यांनी आपला ते
खालची जमीन कोणाच्या नावावर आहे?
इकडूनच तोडले त्यांनी.
नावावर त्यांचे त्यांनी सातबारा करून
मग त्यांच्या
दुसरे पोर
दिला नाही.
नावावर असल्यावर तुम्हाला कसं पेमेंट मिळेल?
पण आम्ही आज कष्ट केले ना, किती वर्ष कष्ट आहे
कष्ट केले,
आपण त्यांच्या नावावर जमीन आणि तुम्ही ऊस करता ना,
हे
आम्ही ऊस करतो वावर. आम्ही त्यांना वीस एकवीस लाख रुपये दिलेत,
मग नावावर करून करून का नाही घेतलं?
त्यांनी दिलं नाही करून.
त्यांनी करून दिले नाही.
ती पळून गेले.
सांगत ना गुलाब शेटनी पैसे जवळ यांनी नेऊन दिलेले पैसे
मग पैसे आत दिले.
पन्नास लाख
तास दोन तासांनी करायचं तर गुलाब शेठ म्हणला आता कस्टमर चालले, टाईम नाही म्हणून आपण सकाळचं करू.
भाऊ काय खरं काय?
खरं आहे, आई म्हणते ते बरोबर आहे. आम्ही त्यांना पैसे दिलेले, ते दुसऱ्या दिवशी पळून गेले.
हे काय गेले गेले
पाहिजे तर सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये
पैसे दिल्याचा काय पुरावा आहे का?
आहे ना
आहे ना, पुरावा आहे ना आमच्याकडे, त्याचं लिखाण पण आहे, ताबा पण आहे दीड एकरचा.
कागदपत्र कागदपत्र
ते आज म्हणतायत का तुम्ही जामीनदारांच्या पण सह्या आहेत, ते आम्हाला असे सांगतायत की तुम्ही तुम्हाला आम्ही फक्त अर्धा एकरचंच पैसे तुम्ही आम्हाला दिलेले आहे, तुम्ही अर्धा एकरच वैती करा, परंतु
जामीनदाराच्या सह्या पण आहेत.
दीड दीड एकर दीड ते वैध
आम्हाला लिहून देताना दीड एकर क्षेत्र लिहून दिलेलं आहे, आम्ही ते क्षेत्र का सोडू? आणि त्यांचं म्हणणं असं आहे तुम्ही जमीन सोडा मग तुमचे पैसे देतो. आम्ही सांगितलं आम्ही पैसे दिल्याशिवाय कोणत्याही प्रकारची जमीन सोडणार नाही, तोपर्यंत आम्ही वैती करीत राहणार आहोत आणि
तीस तीस गुंठामध्ये ताबा दिलाय दोघांना.
आमचं म्हणणं आहे ना,
त्यामध्ये निघणारं पीक आम्ही घेणार आहोत.
आमचं म्हणणं आहे काय, ऊस ते आमचं पेरमेंट दिलेलं ते द्या आणि तुमचं वावर तुम्ही आपलं कसा आणि आमचं पैसे ते आम्हाला द्या, आम्हाला ते
हां, आणि ऊसही तोडा,
मागं द्या आम्हाला,
वावरही नको.
ऊसही तोडा, तुमचा काय म्हणणं नाही,
व्यवहार नाही करायचा,
हा
आमचे पेमेंट द्या.
व्यवहार करायचा नाही आणि मिटून घेऊ असं बोलताय, व्यवहार मिटून घेऊ.
आम्हाला व्यवहार करायचाच नाही, आम्हाला ते वावर नकोच आहे.
आम्हाला ती अं, प्रीतम गणपत नेरकर तीन वर्ष झाले सलग आम्हाला खूप त्रास देतीये. आणि आ-
हे प्रीतम नेरकर कोण आहेत?
ठीक आहे ती गण
ही गणपत नेरकरची मुलगी आहे.
त्यांची मुलगी. अच्छा बरं.
हा
हां,
त्यांची मुलगी आहे आणि ती मुलगी आल्यापासून आम्हाला खूप त्रास देते, मारहाण करते, दम देते, लेबर लोकांना दम द्यायची, आम्हाला द्यायची ना. आता हा ऊस जो तो मका ही जी तोडलेली आहे हे नळ्या तोडलेल्या आहेत, न- मका तोडलेली आहे.
त्यांनीच तोडलं.
इकडून पण दोन साऱ्या सोडल्यात, इकडून पण वावर सोडले, तिकडून रस्त्याकडून सोडले आणि इकडून
घरासमोर
आणि या पाच साऱ्या तोडल्यात.
पण सोडले. मध्येच पाच बेड त्यांनी तोडून टाकलेत
म्हणजे त्यांनी खोड केली.
सव्वा सांगते, सव्वा सांगते घरापाशी आले तर कोण
संशय येऊ नये म्हणून, आणि त्यांच्या घरासमोरच तोडलेले. आणि त्या मुली
पण एक एक लक्षात घ्या, त्यांनी तोडले याचा पुरावा नाही आणि हे
पण साहेब ऐका,
साहेब त्यांनी
तोडले हे तुम्हाला कळलं कधी?
साहेब ऐका, त्यांनी आम्हाला परवाच्या दिवशी सांगितलं होतं का तुमची मका तोडू का आम्ही, आम्ही तुमची मका तोडणार आहोत असा उल्लेख.
तोडले, याच्या विरुद्ध आमचं विरोध कोणाकडेच नाही, कोणाशी भांडण पण नाही आमचं. ह्याच माणसांशी
असं ते म्हणले होते म्हणून तुम्हाला संशय.
पण ऐका ना साहेब, त्यांची व्हिडिओ शूटिंग आमच्याकडं पूर्ण आहे.
घराजवळ तिथेच राहतात ना ते.
त्यांनी कोयत्याने नाही नाही तोडताना नाही, ती बोलताना आमच्याकडं व्हिडिओ शूटिंग पण आहे की आम्ही असं करू, आम्ही तसं करू.
तोडतानाची
आम्ही म्हणलं आम्ही तुमचं काही करणार नाही, आम्ही अद्यापही ऊस त्यांचा तिथं जाग्यावरती आहे. आम्ही एका मुलीला कधी अद्यापही हात
तिकडनं का नाही
ऊस तोडलंच नाही, आम्ही त्रास दिला नाही.
लावलेला नाही, आम्ही कधी ऊस तोडला नाही त्यांचा आणि करणार पण नाही.
त्यांची नुकसान आम्ही काय केलं नाही, त्यांनी आमची नुकसान केली.
ते त्यांच्या माणसाने
आमचं आडे दीड एकर क्षेत्राचं ऊसाचं आमचं कष्टाचं पेमेंट, एवढ्या मोठ्या ऊसात आम्ही घुसून कोंबड खत टाकले, वर खतं टाकलेली आहे,
हां
अडीच लाख
पॉवर टेलर घातलाय आणि पाणी भरले. एवढं वाघाची भीती असताना सुद्धा आम्ही एवढं कष्ट करून आमचं कष्टाचं पेमेंट त्यांनी घेतले. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे का त्यांनी आम्हाला आमच्या कष्टाचं पेमेंट द्यावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि तुमचा ऊस तुम्ही तोडून न्या.
संदीप संदीप
पैसे घेऊन
काय तुम्हाला काय सांगायचं का?
नाही, काही नाही, आता यांनी सांगितलं ते बरोबर आहे सगळं. आम्ही दोघांमध्ये, मी चुलत भाऊ आहे बाबाची.
तुम्ही कोण आहात? मग तुमचं काय प्रॉब्लेम आहे?
मग दोघं वावर घेतलेले आहे ना ते.
दोघांमध्ये जमिनी पैसे आम आम्ही दोघांनी एकत्र दिले होते ना.
एकत्र घेत
दोघांनी पैसे दिले,
हो, दोघांनी पैसे दिले.
एकत्र दोघांना
मग पैसे देऊ नये ते वावर तुमच्या ताब्यात देत नाहीत,
दिलेलं आहे, ताब्यात आहे,
ताब्यात देत नाही.
तुमच्या ताब्यात आहेत,
ताब्यात आहे आता सध्या आमच्या ताब्यात आहे.
ताब्यात आहे, परंतु आम्ही
तीस तीस गुंठ
सातबारा त्यांच्या नावावर आहे.
त्याच्यामध्ये ऊस त्यांच्या नावावरती आम्ही जर त्या क्षेत्रामध्ये फक्त ऊस केला, इतर तरकारीला ते आम्हाला अडवत नाहीत, परंतु फक्त ऊस केला का तोड कार केल्यानंतर ते कारखान्यावरती जाऊन आमचा पेमेंट काढण्याचा प्रयत्न करतात.
मग ऊसच का करता? मग तरकारीच करायची ना.
आपण रान
करायचंच नाही ना.
तरकारी केली, आता मकाच लावली तिकडं पण,
ते उपलाट असल्यामुळं, त्या रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्हाला तरकारी
अच्छा, ऊस
आणि ते उपळ उपळते
काढता येत नाही, ऊसाशिवाय पर्याय नाही.
ऊसाशिवाय पर्याय नाही.
त्रास आहे
आणि उपळते ते.
ते रान उपलाट आहे रस्त्याच्या बाजूने.
ठीक आहे, ठीक.
वैती करायला त्रास
आणि मी सांगते साहेब तुम्हाला,
हे बघा नळ्या तोडल्यात बघा तुम्ही, नळ्या पण हे बघा,
नळ्या पण तोडलेल्या बघा बघा साहेब,
शंभर टक्के
त्यांनी रातचं तोडलं,
हे
मका त्यांनी तोडली,
इथे बघा नळ्या पण कट करून
आतमध्ये जा तुम्ही.
त्यांनी
दुसरा कोणी तिथं खोड
ठेवल्या.
परवाच्या दिवशी पाऊस झालाय, या
करणार?
रातचं
हे बघा इथे नळ्या
इकडं हे
तोड त्यांनी
तोडल्या बघा,
बघा, हे
रातचं तोडलेलं आहे.
आज काय आज वावर करते नाही आम्ही.
तोडल्यात, इथं तोडल्यात, हे बघा, हे बघा
हे बघा, हे बघा इथं पण तोडल्या.
हे
हे
नळ्या पण तोडल्यात, हे बघा, हे बघा हे
वरच्यावर तोडले ना, रातचं तोडलं,
हे पहा, हे पहा, इथं नळ्यांचे तुकडे करून टाकले.
तुकडं, हे बघा,
त्यांनी आमची नुकसान भरून द्यावी.
रातचं तोडलं,
हे बघा इकडं पण तोडल्यात.
रातचं तोडले ते.
तुमचं किती रुपयाचं नुकसान झालं?
आणि वाणी साहेब
आता साधारणपणे पंचवीस हजार रुपयाचं नुकसान झाले.
आता हा
पोलीस कंप्लेंट केली ना?
नाही, आता नाही केलेली, आम्ही आता करणार आहोत.
आता हे तुम्हाला बोलवले, परवा
परवा केलं
हे आम्ही आत्ताच पाहिले.
परवाच्या दिवशी कंप्लेंट झालेली आहे,
पोलीस कंप्लेंट झाली.
ती बाचाबाची झाली
याच्या आधी चार पाच वेळा कंप्लेंट झालेली आहे.
हम्म
ऊसामुळे.
ऊस हा फक्त कारण याला ऊस, आमचं पेमेंट त्यांनी आम्हाला द्यावं आणि त्यांचं ऊस त्यांनी तोडावा, आमचं काही म्हणणं नाही.
हा
हा आजही आम्हाला आमचे प- पैसे दिले तर आम्ही त्यांचं ऊस तोडून देऊ, आम्हाला कोणाची नुकसान करायची नाहीये.
ऊसाचे पैसे द्यावे, जमिनीचे पैसे द्यावे, त्यांची जमीन त्यांच्या ताब्यात घ्यावी, आमचं काही म्हणणं नाही.
ही किती एकर मध्ये मका आहे?
ही स दोन एकर क्षेत्रामध्ये मका आहे.
दोन एकर मध्ये
कुठल्या जातीची आहे?
ही स्वीट सोळा या जातीची, नामदेव उमाजी या जाती.
आता काढायला किती अवकाश आहे अजून?
काढायला आता तुऱ्यावरती कणसावरती आहे मका पहा.
नाही, अजून महिना आहे.
अशा एक महिने.
हम्म. म्हणजे महिन्याच्या आताच येईन, तीन वारातच.
हा तीन आठवडे याला टाईम आहे.
हम्म. प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे लेबर लोक आणून ते तोडतात, ते दमदाटी करतात ते वर.
बाकीचे पण नाही तोड.
ना पावसाच्या भीतीची
ताई, शेजारी जे आता आपण पाहतोय बाबाजी नेरकर यांची मका आहे, त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही ती मका तोडलेली आहे.
हं, हं. हं. हं, हं.
तुमचं काय नाव?
प्रीतम.
काय तुम्ही तोडली का ती मका?
नाही, आम्ही तोडायचा काही संबंध नाही आणि तिकडं जाण्याचा पण काही संबंध नाही.
आम्ही कधी जातच नाही ते.
ॲक्च्युली आम्ही इथं राहत पण नाही, त्यामुळं काही विषयच नाही. त्यांचं जसं नुकसान झालं आहे तसं आमचं पण झालं आहे.
तुमचं काय नुकसान झालंय?
इथे शेंगा वाळत होत्या, त्या शेंगा चोरीला गेल्यात.
चार कट्ट शेंगा केलेली आम्ही.
आणि दुस हां, आणि दुसरी गोष्ट,
शेंगा चोरल्या गेल्या. शेंगा चोरल्या गेल्या मग त्यांनी नेले का?
आता ते कोणी नेल्या तर
नाही, आम्ही नाही म्हणू शकत आता. पाहिलं पाहिलं नाही ना, नाही ना, पाहिलं
संशय त्यांच्यावर आहे का?
संशय आता आपण बघा बघितलं
नाही म्हणल्यानंतर
मग कोण नेले माहीत नाही,
तर तसं नसतं का असं की बघितलं तर चोर म्हणता येतं.
नाही.
म्हणजे त्यांनी नेल्याचा पुरावा नाही.
नाही, तसं म्हणूनच आता बघा संशयात तर सगळे येतात बरं का, संशयात माणूस सगळंच असतं.
नाही, आम्ही म्हणू शकत नाही त्यांनी नेलं असं कसं काय म्हणणार ना आम्ही तेव्हा त्या
काय पोलीस कंप्लेंट केली मग?
केली आहे, पोलीस कंप्लेंट पण केली आहे.
तुमचा मुख्य वाद कशावरून आहे?
ते वडिलांना विचार आतमध्ये येत खात.
शेत एक मिनिट थांब. मुख्य वाद असा काही नाही आहे. ॲक्च्युली काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे, तर इथे तेवीस तीन चार आणि पाच अशा तीन वाटण्यांची आमची शेती आहे, बरोबर. तर तिसऱ्या वाटणीमध्ये एक एकर क्षेत्र आमचं आहे, अर्धा एकर क्षेत्र त्यांचं आहे, बरोबर.
त्यांचं आहे मान्य आहे तुम्हाला?
हा, आणि दिलंय पण आम्ही त्यांना.
मान्य आहे, सातबारा पण आहे. एक मिनिट. तर त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये मका लावलेली आहे, आपण आपल्या क्षेत्रामध्ये ऊस लावलेला आहे, बरोबर. तशी नोंद पण आहे, त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर द्राक्षाची नोंद केलेली आहे, बरोबर.
तुम्ही भांडता का मग?
ॲक्च्युली आम्ही भांडत नाही. बघा आता आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही ऊस तोडायला माणसं येतात, ते नेहमी हुसकायला येतात.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की ते कुठलं वावर त्यांनी तुमच्याकडनं घेतलं वगैरे, त्याचे पैसे दिले, ते तुम्ही नावं करून देत नाही, असं काहीतरी विषय आहे.
हां हां,
हा, हाय हाय.
एक मिनिट, आता एक मिनिट, आता त्याच्यावर हां हां
कारखान्यांवर कारखान्यांवर पेमेंट गेलं का तुम्ही
ते ते वडील सांग.
त्याच्यावर त्याच्यावर आता मी बोलते तुम्हाला.
स्टॉप करता?
सहा वर्षांपूर्वी व्यवहार झाला, बरोबर. त्यांनी किती पैसे दिले? दहा गुंठ्याचे पैसे दिले आणि साठ गुंठे क्षेत्र खातायत, वैथून खातायत.
मग दहा गुंठे ताब्यात द्यायचं, बाकीचं काढून घ्यायचं.
मग आम्ही पण तेच म्हटलं, दहा गुंठे काढून घ्या, बाकीचे पन्नास गुंठे.
आम्हाला त्यांनी ना वीस लाख दिलेत नाही असं नाही.
आई गप ना.
ऐका ना, समजा ते बाबाजी नेरकर आहेत,
आम्हाला माहित नाही ते सांग.
हां
त्यांना जर समोर आपण बोलवलं तर तुमची चर्चा करायची तयारी आहे?
चर्चा करण्याची तयारी आहे, पण त्यांनी शांत हां आहे, पण त्यांनी शांततेत ऐकण्याची तयारी ठेवण्याची.
भांडायचं नाही, भांडायचं नाही. ऐका ना, मुद्द्यावर चर्चा करायची तयारी आहे का? तुम्ही सुद्धा शांततेत ऐकायची तयारी आहे?
हां, आम्ही
आम्ही ऐकू शकतो, आम्हाला काय, आम्ही
चर्चा मुद्द्यावर करू आपण,
शांततेत ऐकणार ना.
ऐकतोय ना आम्ही.
ती सुद्धा कॅमेरे पुढे घेऊ.
हा, मुद्द्यावर करणार ना. हो हो, कॅमेरा. पण एक गोष्ट राहीन, जर त्यांनी आमच्याशी भांडण केलं,
अहो भांडण करायचं नाही दोघांनी पण, हे त्यांना पण लागू तुम्हाला पण लागू.
मी बरं ठीक आहे चालेल, मग यावर मी चर्चा करू शकते.
हां,
तर तसं नाही आहे, आमचं म्हणणं असं आहे, जरी पण काय म्हणतात ना, तुम्ही दहा गुंठ्याचे पैसे दिले, दहा गुंठे वाय हे करा, यूज करा, बाकीचे प पन्नास गुंठे क्षेत्र सोडून द्या, बरोबर. आम्ही त्यांना हे स्पष्टपणे पण सांगितलं आहे.
मग पेमेंट का अडवलंय? मग
कोणी आम्ही पेमेंट अडवलंच नाही. आता सहा वर्ष झाली जमीन घेऊन, बरोबर की नाही?
पेमेंट अडवलंच नाही, कुठे अर्ज केलाच नाही.
नाही, ऐका तर, ऐका ना, नाही नाही ते सांगते मी तुम्हाला, त्याच्यावर पण
तिला नाही माहिती तिला.
अहो मावशी म्हणतात तुम्हाला माहीत नाही.
बोलते. आई गप ना, माहिती आहे मला, प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे.
वडील सांगतील.
हे बघा, आता सहा वर्षांपासून जमीन घेतली, बरोबर ना तुम्ही, तर दहा गुंठ्याचे पैसे दिले, तुम्ही साठ गुंठे खाताय, बरोबर ना.
तर आम्ही बऱ्याचदा सांगितलं गेलं त्यांना की तुम्ही बाकीचे पैसे दिले नाही आहेत, व्यवहार होत नाही आहे ना, तर सोडा, चला तुमचं दहा गुंठे आहे तर ठीक आहे. आता ती जमीन आमची एवढी आहे, बरोबर की नाही? किती वर्ष तुम जरी कोणी असू दे, नाही नाही, किती वर्ष तुम्ही खाताय फुकटमध्ये?
अहो ताई, किती वर्ष भांडायचं आता?
हां, ते रिटर्न देण्याचं जर तुम्ही नाव घेत नसाल तर मग तिथे प्रॉब्लेम आहे ना.
आणि मग जेवढे पैसे दिले तेवढी जमीन तर दिली पाहिजे.
तेवढी द्यायला तयार आहे आम्ही, बाकीची ते सोडायला तयार नाही आहे, सोडायला तयार नाही आहे ते.
अच्छा, बाकी जमीन सोडायला तयार नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की जी जमिनीचा विषय जो आहे ना, दहा गुंठेचे पैसे आम्हाला दिलेत ते आमच्याकडे मिळलेत, दहा गुंठे जमीन त्यांनी घ्यावी, बाकीचा विषय सोडून द्यावा.
हां हां परंतु साहेब, आम्हाला ताबा देताना ताबा देताना दीड एकरचा ताबा दिलेला आहे, लिखाण करून दिलेलं आहे, याला साक्षीदार आहेत, ताबा दिलेला आहे, साक्षीदार आहेत त्याला.
दीड एकरचा ताबा दिलाय,
मग आम्ही ती जमीन का सोडावी?
पण तुम्ही पैसे किती दिले?
आम्ही त्यांना साडेवीस लाख रुपये दिले, प्लस आमचे ऊसाचे अडीच तीन लाख रुपये होते ते ते पण त्यांच्याकडे वर्ग झालेले आहे.
साडेवीस लाख रुपये दिलेत, त्याचा काय पुरावा आहे?
हां, दिले आहे, पुरावा आहे, लिखाण आहे, त्यांच्या सह्या आहेत.
ते ते काय म्हणले तुम्ही ऐकलं, साडेवीस लाख रुपये तुम्हाला पोचलेत, पोचलेत की नाही?
ऐका, ठीक आहे, त्याचा मला प्रूफ हवा आहे actually. Bank transaction bank transaction असो, काही पण असो, मला त्याचं, कारण काय माहिती आहे का?
जे वाटेवर जर पुरावा दिला वीस लाख साडेवीस लाखाचा तर ॲक्सेप्ट.
हां ठीक आहे, तर ॲक्सेप्ट, मला प्रूफ भेटलं तर मी ॲक्सेप्ट करेन, ओके. आणि जे त्यांनी आता जो सब्जेक्ट मांडला की दीड एकरचा आम्ही ताबा दिला आहे, पण तो ताबा जर तुम्ही सगळे पैसे देतात तर तो ताबा आहे, जर तुम्ही पैसे देत नाही तर बाकीची जमीन तुम्हाला सोडणार.
साडेवीस लाख रुपये दिल्याचा जर पुरावा दाखवला तर,
आई शांत बस. हां
साडेवीस लाख रुपयाचं दिल्याचा पुरावा दाखवला तर मग
मग ठीक आहे, ते ऐक ना आई, शांत बस ना.
मावशी थांबा थांबा थांबा, बरोबर सांगता तुम्ही.
बरं ठीक आहे, चला, जर त्यांच्याकडे प्रूफ असेल तर तेवढ्या पैशाची जितकी काही जमीन येईल तेवढी आपण बाजूला काढून देण्यात येईल, ओके. बाकीची जमीन त्यांना लगेच सोडावी लागेल.
पण ते साडेवीस लाख रुपये कधी दिलेत, किती वर्ष झाले?
ते सहा वर्षांपूर्वी दिलेत ना.
मग सहा वर्षापूर्वी दिले, त्यावेळेच्या रेटप्रमाणे काय?
आता बघा, एक मिनिट आई शांत बस, एक मिनिट.
मावशी थांबा एक मिनिट.
आता बघा, नवीन नवीन रेटनुसार तुम्ही बघा, सहा वर्ष त्यांना आपण खाल्ली त्यांनी जमीन, असं काही नाही त्यांनी वैथून नाही खाल्ली, बरोबर. आणि पैसे कमी याचे दिले ते, त्यामुळे नवीन रेटनुसार त्यांची जेवढी काही जमीन येईल तेवढी त्यांना आपण देऊन टाकू, तेवढी हां तयार आहे.
मग साडेवीस लाख रुपयाची जेवढी जमीन होईल आजच्या रेटनी तेवढी काढून द्यायला तयार आहे. दादा त्यांचं म्हणणं असं आहे की साडेवीस लाख रुपयामध्ये जेवढी जमीन निघेल तेवढी तुम्हाला काढून द्यायला तयार आहे.
परंतु साहेब यांनी आमच्याशी व्यवहार केलेला नाही. आमच्या लिखा ऐका ऐका आमच्या लिखाणावरती असं लिखाण करून दिलेले ताबा देताना जर काही कारणास्तव व्यवहार झालेला नाही तर गणपत रामभाऊ नेरकर यांनी बाबाजी नामदेव नेरकर व संदीप केरभाऊ नेरकर
व्यवहार करणारे कोण आहेत?
व्याजा सगळं
यांना व्याजासगाट ही रक्कम परत करावयाची आहे.
असं लिखा.
मग तुम्हाला तुम्हाला तुमचे पैसे व्याजासह परत दिले तर चालतील?
बरं, यांचं म्हणणं आ काहीच हरकत नाही.
ताई, त्यांचं म्हणणं आहे जर आपला व्यवहार मान्य नाही ना तर आम्ही जे पैसे तुम्हाला दिलेत त्याचे पेपर दाखवतो, आमचे पैसे व्याजासह परत द्याल का?
हं. अ, जर हे बघा, एक मिनिट थांब. अ, हे बघा कसं आहे माहिती आहे, जमीन घ्यायचा हा डिसिजन त्यांचा होता, आम्ही स्वतःहून त्यांच्याकडे गेलो नव्हतो.
मार्ग तर काढला पाहिजे ना.
मार्ग काढण्यासाठी कसं आहे हे बघा, अ, जरी त्यांना जमीन घ्यायची नसल तो हा त्यांचा प्रॉब्लेम आहे.
नाही नाही, एक लक्षात घ्या ताई, समजा जर तो व्यवहार रद्द करायचा असेल, ठीक आहे, त्याच्या कारणं वेगवेगळे असतील, तर आपल्याला बँकेच्या नियमाप्रमाणे व्याज द्यायला काय अडचण आहे?
हं. हं, हं. बँकेच्या नियमाप्रमाणे आपण व्याज देऊ.
तसं ठरलं असेल तर देऊ ना.
आई गप ना एक मिनिट. जर तसं ठरलं असेल आणि काही त्याचे प्रूफ असेल, आई
आज आमची पण शेती खाली तेवढे.
नाही, साडेवीस लाख रुपये दिल्याचा पुरावा असेल,
शांत बस, एक मिनिट देणार आहे. अ, ठीक आहे चला. अ, तसं असेल तर त्यांनी जो आमची आता सहा वर्ष शेती वैथून खाली त्याचे पण काय म्हणतात ना पैसे त्यांना द्यावे लागते.
प्रश्नच नाही. हो, काय पिकं घेतलं असेल ते.
मग हां मग त्यांचे आपण बँकेच्या व्याजानुसार पैसे देऊ शकतो.
आता तुम्ही यांना जे साडेवीस लाख रुपये दिले याचा तुमच्याकडे पुरावा आहे असं तुम्ही म्हणताय.
पुरावा आहे. हां,
त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचे साडेवीस लाख रुपये आम्ही व्याजानिशी द्यायला तयार आहोत, परंतु तुम्ही एवढे वर्ष जमीन जी खाल्ली त्याच्यामध्ये जे काय पंच सांगतील किंवा चार लोक सांगतील ते ते पैसे आम्हाला दिले पाहिजे.
ठीक आहे. हां, बरं, बरोबर आहे.
त्यांचं म्हणणं सुद्धा खरं आहे.
परंतु साहेब, ह्या जमिनीशी दुसरा विषय एक निगडीत आहे. आता यांनी काय सांगितलं?
हा एक विषय क्लिअर करा ना पहिला.
एक एक विषय क्लिअर करू आपण.
नाही नाही, एक एक विषयच क्लिअर करू. यांनी असं सांगितलं की तुम्हाला आम्ही व्याजासकट बँकेच्या रूलनुसार पैसे रिटर्न करा, व्याजासकट हो म्हणाले, बरोबर.
ते आता हो म्हणाले ना.
परंतु आता आम्ही जो ऊस तोडून देत नाही त्याच सातबाऱ्यामध्ये आमचा सातबारा आहे. तो चाळीस वर्ष, ऐका, नाही, चाळीस वर्ष हे जमीन आमची एकतीस गुंठ खात आहेत.
अहो दोन विषय वेगळे दादा, एक विषय तर क्लिअर करा ना.
नाही, दोन ह्या विषयाशीच तो निगडीत आहे साहेब. जर यांना तो प्रश्न हवा आहे तो आम्हाला पण बँकेच्या रूलनुसार आम्ही सुद्धा त्यांचं जमीन ते खात आहेत.
तुमचं काय म्हणणं, दुसरा मुद्दा काय?
एकतीस एकतीस गुंठ जमीन आमची पण ह्या सातबाऱ्यामध्ये आहे. ती आमच्या आईच्या नावावरती आहे, ती आमच्या मामांची आहे, आमच्या आईला ती दिलेली जमीन आहे. परंतु चाळीस वर्ष यांच्या ताब्यात आहे. यांनी यांचा सरकारी पुरावा दाखवावा की आम्ही एवढे एवढे पैसे मेंढे यांना दिलेले आहेत.
त्यांचं म्हणणं आहे हा जरी सातबारा असला एकत्र तरी मावशींच्या नावावरच्या जमिनीमध्ये मका आहे, ऊस आमच्या नावावर आहे, आमचा आमच्या नावावर आहे.
हां, नाही, मावशीच्या नावावरती मका हे पीक नाही. मका हे पीक बाबाजी नामदेव नेरकर हे माझ्या स्वतःच्या नावावरती आहे आणि आईचा सातबारा आई वडिलांच्या वडिलोपार्जित त्यांना इथे भेटलेली जमीन आहे आहे तो गणपत नेरकर यांच्यामध्ये आहे, गणपत नेरकर यांच्या सातबाऱ्यामध्ये आहे आहे त्याच्यामध्ये दोघांच्या क्षेत्रामध्ये आहे.
म्हणजे आईंचा सातबारा जो आहे तो एकत्रित आहे, त्याच्यामध्ये म्हणजे ऊस जो सध्या आहे तो दोघांच्या क्षेत्रामध्ये आहे.
विषय असा आहे, आता यांनी असं सांगितलं की आमची जमीन सहा वर्षे यांनी खाली दीड एकर जमीन, त्याचं हा जे काय झाले असतील ते, तर त्या जमिनीचे खालील्या रकमेची सुद्धा आम्हाला रक्कम पुन्हा पाहिजे.
काय जेवढे वर्ष झाले असेल तेवढे
मग आमची चाळीस वर्ष जमीन यांनी खाली, यांनी सुद्धा आमचं पैसे परत
तुमची जमीन त्यांनी खाल्ली असेल असं सिद्ध झालं तर, सिद्ध झालं तर तुम्ही सिंगल म्हणण्यावर नाही, सिद्ध झालं तर
आहेच आहे आहेच आहे नाही, जमीन आहेच.
अहो दादा, सिद्ध झाल्यावर ना, अहो सिद्ध झाल्यावर ना, सिद्ध झाल्यावर ना, अहो सिद्ध झाल्यावर ना,
जर सातबारा आहे हा तर यांनी यांचा सरकारी पुरावा दाखवावा की एवढे एवढी रक्कम यांना दिलेली आहे, तर आम्ही ते ते सुद्धा विषय सॉल्व्ह करायला तयार आहोत.
अहो सिद्ध झाल्यावर ना.
हा, सिद्ध झाल्यावर.
ताई त्यांचं काय म्हणणं आहे, आता जो आपला ऊस आहे ह्या ऊसाचा सातबारा त्याच्यामध्ये आजींचं पण नाव आहे.
आता याच्यावर बघा, हा दुसरा टॉपिक आहे. पहिला टॉपिक तुमचा क्लिअर झाला असेल तर मी दो ऐक ना, गप ना आई,
त्यांचा आजीचा भाऊ आल्यावर बघू आम्ही.
नाही नाही, मुद्दा काय आहे ताई, मुद्दा असा आहे,
शांत बसा एक मिनिट, मी सांगते तुम्हाला. पहिला टॉपिक क्लिअर झाला, आता ह्या क्षेत्रावरच्या टॉपिकवर येते मी. ओके, तर इथे तेवीस तीन चार आणि पाच अशा तीन वाटण्या आहेत, बरोबर. तर तेवीस तीन सेपरेट गणपतराम भाऊ नेरकर यांची आहे. तेवीस चारमध्ये मिंडे म्हणून आहे, आत्माराम मिंडे, आता आत्माराम आत्माराम मिंडे म्हणून आहेत, त्यांची पंधरा गुंठे जमीन आहे.
तो कोयता खाली ठेवा मावशी. नाही नाही, खाली ठेवा, खाली ठेवा.
ओके, त्या पंधरा गुंठे जमिनीमध्ये त्यांचे बहीण भाऊ सगळ्यां मिळून ती पंधरा गुंठे जमीन आहे. तर बरं का, ती पंधरा गुंठे जमिनीचे आपण पण चाळीस वर्षांपूर्वी पैसे देऊन व्यवहार केला होता. त्यांच्या काहीतरी हो आहेच, त्या जसा त्यांच्याकडे स्टॅम्प पेपर आहे आपल्याकडे पण स्टॅम्प पेपरच आहे, असं काही नाही.
त्याचा पुरावा आहे.
तर आपण पण तो कोणाच्या
त्यांच्या म्हणण्यात काही तथ्य नाही, त्यांच्या म्हणण्यात, बाबाजी नेरकर यांच्या म्हणण्यात काही तथ्य नाही.
शांत बस. तथ्याचा विषय नाही. आता त्यांनी जसं बोललात की काय म्हणतात ना, रूल्स त्यांना तसे तसे आम्हाला पण रूल्स असणार, नियम दोघांना सेम असावे.
नियम सगळ्यांना समान सारखंच आहे, कायदा काय कोणाच्या एकाच्या बाजूने नसतो.
हां ठीक आहे, चला. आमचं म्हणणं असं आहे, काय म्हणतात ना, जे मिंड्यांची पंधरा गुंठे जमीन आहे आणि त्याच्यात काही दहा ते बारा ज लोकांची नावं आहे, म्हणजे त्यांच्या वाटणीमध्ये किती किती क्षेत्र येतं हे त्यांच्यावर डिपेंड आहे, बरोबर की नाही. तर आम्ही जे मेंढ्यांना पैसे दिले ते ओके, तर आमचा पण व्यवहार झालेला आहे, तो पण व्यवहार रखडून आहे सेममध्ये.
हां
तर त्यामुळं काय म्हणतात ना, आणि ही चौ शेवटची वाटणी ती पण आमची एक एकरची सेपरेटमध्ये बी एस सी ॲग्री झालेली.
ताई, तुझं शिक्षण किती झालं? बी एस सी ॲग्री. ते वाद संपवायचे का नाही?
संपवण्यासाठीच हा हे होता की हे जे पंधरा गुंठे जमिनीमध्ये आहे ना, तर ते आमचं आमच्या नावावर करून द्या.
काय केलं वाद मिटेल?
ही पंधरा गुंठे जमीन त्यांनी आमची आम्हाला करून द्यावा व्यवहार, आम्ही पण त्यांचा त्यांना सा आम्ही पण त्यांना त्यांचा व्यवहार करून देऊ.
सगळे वाद संपून जातील. आता त्यांचं म्हणणं आहे की पंधरा गुंठे जमीन जर नावं करून दिली की सगळे वाद संपतील.
साहेब, मुळात पंधरा गुंठ जमीन नव्हती, जमीन होती एकतीस गुंठे. यांनी जबरदस्तीनं असेच वाद करून माझ्याशी माझ्या नावावरती एक जमीन होती साडेपंधरा गुंठे, ते साडेपंधरा गुंठे मी आता पाच सहा वर्षापूर्वी त्यांच्या नावावरती करून दिली आणि ही पण जमीन त्यांच्या नावावरती करायची होती, पण यांनी असे वादिवाद केल्यामुळे आम्ही ती जमीन थोडी निघेल ना, बरोबर आहे, परंतु आता ही जमीन माझ्या तर नावावर नाही, माझ्या आईच्या नावावरती आहे, माझ्या मामांच्या नावावरती आहे.
ठीक आहे, मग आता मार्ग निघेल ना. कोणाच्या नावावर आहे? मग आईच्या नावावर.
मग हा व्यवहार मी करून द्यायला पाहिजे का?
सगळ्यांची संमती घ्यायची जबाबदारी. अहो आईला सांगा, मामाला सांगा.
आईला आईला आई आईचा मामा मामा जेव्हा सांगतील आईला की सही दे, आई मामा येतील, आई सही देईल.
अहो पण तुम्ही आईशी बोललं पाहिजे, मामा तुमचे, मामाशी तुम्ही बोललं पाहिजे.
आम्ही बोलतोय पण हे समोरच येत नाहीत, समोर येत नाही ते.
मार्ग कसा निघणार? आडमुठे धो ऐका, आडमुठे धोरण करून उपयोग नाही.
हे बघा, गुलाब शेठ नेरकर यांनी मध्यस्थी करून हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला.
बोलावणं पण केलं. हे लोक तिथपर्यंत जायला तयार नाही, व्यवहार ठरवायला तयार नाही.
आता मार्ग काढायची तयारी आहे का?
थांबा ऐका, परंतु याच्या आधी दोन वेळा व्यवहार ठरला होता, रजिस्टर ऑफिसला गेले होते. यांच्या डोक्यात ते व्यवहार फसवायचा, पैसे द्यायचे नाही, सह्या घ्यायच्या, असंच आहे.
नाही नाही असं काही नाही, हा तुमचा समज आहे.
समज नाही साहेब.
कागदपत्र आहेत ना आपले,
अहो आपला विषय संपवायचा ना आपल्याला.
सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ऐका, C C T V कॅमेऱ्यामध्ये कॅमेरा याच्यातमध्ये रजिस्टर ऑफिसला कॅमेरा असतो.
Paper आहे.
रजिस्टर ऑफिसला तिथं गेलो, पूर्ण सह्या झाल्या, शेवटची सही राहिली. पैसे मागितले आम्ही की याचे पैसे द्या, हे सगळे पळून गेले, एक रुपया न देता डायरेक्ट गायब झाले.
चला तुम्ही दोघंही कायदेशीर मार्गाने लढा, तुम्हा दोघांनाही शुभेच्छा.
हां हां तेव्हा आम्हाला आम्हाला मिटवण्याची तयारी आहे, तयारी आहे, परंतु हे जर तयारी करीत नसेल तर आमचं काय म्हणणं नाही.
इथं व्यक्तिगत भांडणं करू नका. अहो म्हणता पण मार्ग नाही काढत ना. अहो तुम्ही असं म्हणता पण मार्ग नाही काढत.
काढतो ना मार्ग, त्यांची तयारी ठेवा, त्यांनी पैसे देण्याची.
त्यांची तर पण तयारी ना, तुमची पण तयारी पाहिजे ना.
आम्ही हां आहे ना तयारी, नक्की आहे. आम्ही त्यांना व्यवहार नक्की करून देऊ, तो सुद्धा मेंढ्यांचा, असं का पण काय नाही, व्यवहार मिटून टाकू. त्यांनी आमचे पैसे या क्षेत्राचे द्यावे, हे पण व्यवहार करून घ्यावा, विषय मिटून जाऊ द्या. ऊस सुद्धा त्यांनी त्याच वेळेस तोडायचा ज्यावेळेस हा विषय फायनल होईल, तोपर्यंत आम्ही ऊस तोडून देणार नाही.
तो त्यांचा कायदेशीर काय असेल तो विषय.
तेव्हा का त्यांच्या घरात
ताई तो सातबारा कोणाच्या नावावर आहे?
हा गणपत रामभाऊ नेरकर यांच्याच नावावर.
गणपत रामभाऊ नेरकर कोण आहात?
माझे वडील आहेत, आहेत ते आजारी आहे त्यामुळं ठीक आहे,
ते कुठे आहेत? अच्छा, आजारी आहेत.
इथंच आहे, तिथंच आतमध्ये साहेब, कुठं नाही एवढं लांब आतमध्ये.
प्रॉब्लेम नाही. तर ऐका, माझं म्हणणं असं आहे, ठीक आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रासाठी प्रॉब्लेम आहे त्या क्षेत्राचा तुम्ही ऊस थांबवणं ठीक आहे, पण तुम्ही इतर क्षेत्राचा ऊस थांबवणं, मजुरांना पळून लावणं हा कुठल्याही समस्येचा उपाय नाही आहे. हे बघा, आज सात वेळा असं झालं की गणपत रामभाऊ नेरकर यांच्या क्षेत्रात ऊस असून तुम्ही ऊस अडवताय, तर ही गोष्ट बरोबर नाही.
ताई एका जण टाळी वाजत नाही ना.
पण आता एक गोष्ट आहे, चला आम्ही कुठल्या त्यांच्या आई शांत बस नाही,
अहो एवढे सामंजस्याने बोलता मग सामंजस्याने मार्ग का काढत नाही?
ऐका ना, जर तुम्हाला असं म्हणणं आहे ना तर इथून मागं कधी पण कुणाला पण येडगावमध्ये विचारा, आम्ही त्यांच्या कुठल्या पिकाला आडवं आलोय आजपर्यंत? आलोय नाही आलोय? एवढंच नाही आज.
ठीक आहे, तुम्ही तुम्ही सामंजस्यपणे मिटवत नाही. तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. फक्त व्यक्तिगत भांडणं करू नका, कायदा हातामध्ये घेऊ नका, ही तुम्हाला विनंती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.